गंगाखेड तालुक्यातील चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतची आरक्षण सोडत जाहीर. एस सी बारा, एस टी दोन, ओ बी सी तेवीस, खुला प्रवर्गासाठी सत्तेचाळीस अशा एकूण चौऱ्याऐंशी जागेची सरपंच पदाची सोडवणूक आज जाहीर झाली आहे. गंगाखेड न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे निवडणूक प्रक्रिया घेण्यासाठी निवडणूक निर्वाचन आयोगाने पावले टाकले आहेत. ग्रामपंचायत निवडणुकीच्या गंगाखेड तालुक्यातील चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतची सरपंच पदाची सोडवत दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय येथील बैठक हॉलमध्ये तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आली आहे. अनुसूचित जाती सर्वसाधारण महि साधारणसाठी ढेबेवाडी, मसनेरवाडी, आनंदवाडी, ढवळकेवाडी, पडेगाव, देवकतवाडी. अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी निळा नाईक तांडा, ढेंबे भेंडेवाडी, दगडवाडी, आरबुजवाडी, मरगळवाडी, भांबरवाडी. अनुसूचित जमाती सर्वसाधारण जवळा रुमणा. अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी कौडगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण पुरुष घटंगरा, सुपा, बोती, दुसलगाव, मैराळ सांगवी, सायळा सुनेगाव, धारखेड, शिरसमसे, मरडसगाव, इसाद. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कातकरवाडी, गोळवाडी, कासारवाडी, हरंगुळ, बेलवाडी, गुंजेगाव, आंतरवेली, तांदुळवाडी, वाघदरी, रुमणाजवळा, पिंपळदरी, अकोली. सर्वसाधारण पुरुष गोदावरी तांडा, दामपुरी, बडवणी, झोला, पोखर्णी वाळके, मसला, गोंडगाव, गोपा, मुळी, खंडाळी, खातगाव, मानकादेवी, पांढरगाव, टोकवाडी, नरळद, सांगळेवाडी, खोकलेवाडी, राणी सावरगाव, डोंगरगाव, वागदरा, पिंपरी, करवंटी, महातपुरी. सर्वसाधारण महिलासाठी इरळद, बनपिंपळा, माखणी, धनगरमोहा, शेंडगा खळी, लिंबेवाडी, हुंडेगाव, उखळी खुर्द, मालेवाडी, नागठाणा, शंकरवाडी, पांगरी, बोर्डा, डोंगरपिंपळा, वागलगाव, सुरळवाडी, धारासूर, चिलगरवाडी, उंबरवाडी, कोदरी, चिंचटाकळी, डोंगरजवळा. S C, S T, O B C या प्रवर्गासाठी चिठ्ठ्या टाकून सोडत जाहीर करण्यात आली.
दुसरी चिठ्ठी या ठिकाणी निघालेली आहे, पिंपळदरी. हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. तिसरी चिठ्ठी मरडसगाव.
चौथी चिठ्ठी शिरसमसे. पाचवी चिठ्ठी आहे इसार. सहावी चिठ्ठी धारखेड. शेवटची चिठ्ठी काढण्यात येत आहे. सातवी अकोली. सात चिठ्ठ्या या ठिकाणी आपण काढलेल्या आहेत. अशा एकूण पूर्वीच्या सोळा आणि या सात, एकूण तेवीस या नामप्रसाठी म्हणजे नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी या तेवीस ग्रामपंचायती आरक्षित होतात. मी एकदा या तेवीस ग्रामपंचायती परत एकदा आपल्याला वाचून दाखवते. एक आहे घाटंग्रा, दुसरा सुपा, तिसरा कातकरवाडी, चौथा गोळवाडी, पाचवा बोथी, सहा दुसरगाव, सात कास्का कासारवाडी, आठ मैराळ सांगवी, नऊ साळाळ सुनेगाव, दहा हरंगुळ, अकरा इळेगाव, बारा बेलवाडी, तेरा गुंजेगाव, चौदा अंतरवेली, पंधरा तांदुळवाडी, सोळा वाघदरी, सतरा रुमनाजवळा, अठरा पिंपळदरी, एकोणीस मरडसगाव, वीस शिरसमसे, एकवीस इसार, बावीस धारखेड आणि तेवीस अकोली. अशा एकूण तेवीस ग्रामपंचायती नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. यापैकी आता आपल्याला महिलांसाठी पन्नास टक्के म्हणजे बावीस.